नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या फलटण तालुका राजकीय वार्तापत्र या सदरामध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. देशभरात लोकसभेच्या निवडणुका धूमधडाक्यामध्ये सुरू आहेत. यामध्ये जवळपास 4 टप्पे आता पूर्ण झाले आहेत, आणखी 1-2 टप्पे आता 3 टप्पे बाकी आहेत. असे असताना आता विधानसभेच्या निवडणुकांच्या कधी लागणार याकडं फलटण तालुक्यातील जनतेचं लक्ष लागलेलं आहे. लोकसभा 2024च्या निमित्ताने संपूर्ण फलटण तालुक्याचं राजकीय वातावरण ढवळून निघालं. फलटण तालुक्यामध्ये तसं पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित राजे गटाची फलटण तालुक्यावरती एक हाती सत्ता होती. यानंतर मात्र या लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी मिळाली आणि फलटण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये इन्कमिंग झालं. याच वेळेस याच आघाडीमध्ये, महायुतीच्या आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित शरद अजित पवार गट होता आणि याच गटाचे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे होते आणि यांचं या तालुक्यावर वर्चस्व होतं. आता लोकसभेच्या निवडणुकीनंतर फलटण तालुक्याच्या राजकारणामध्ये वेगवेगळी स्थित्यंतरे पाहायला मिळणार आहेत. त्याची कारणं अशी आहेत की इथल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित शरद पवार गटाला महाविकास आघाडीची उमेदवारी माढ्यातून मिळाली होती धैर्यशील मोहिते पाटील यांना. फलटण कोरेगाव विधानसभाचा सभा मतदारसंघाचा विचार केला तर जो राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित अजित पवार गट आहे त्या गटातील अगदी बहुतांश कार्यकर्त्यांनी असतील, मतदारांनी असतील, हे महाविकास आघाडीचे काम केलं. एकीकडे भारतीय जनता पक्षाचा मित्रपक्ष असलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रणित अजित पवार गट यांनी ताकदीनिशी काम केलं आणि संपूर्ण फलटण तालुक्यामध्ये एक संघर्षमय वातावरण या ठिकाणी पाहायला मिळालं. तसं पाहिलं तर फलटण तालुक्यामध्ये दोन प्रबळ पक्ष, यामध्ये सत्ताधारी राजे गट आणि दुसरीकडे खासदार गट असे असताना जे छोटे छोटे पक्ष आहेत यांनाही या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चांगलंच महत्त्व प्राप्त झालं होतं. त्याचं कारण असं होतं की माढा लोकसभा मतदारसंघ संपूर्ण राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गाजला आणि याचमुळे फलटण तालुक्यातील जे छोटे छोटे पक्ष असतील यांनाही महत्त्व प्राप्त झालं होतं. फलटण तालुक्याचा विचार करता फलटण तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित अजित पवार गट, त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्ष, शिवसेना, त्याचबरोबर काँग्रेस, शिवसेनेचे दोन पक्ष, यामध्ये एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, त्याचबरोबर शिवसेना एकनाथ शिंदे यांचा पक्ष, राष्ट्रवादीचे या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित अजित पवार गट, त्याचबरोबर राष्ट्रवादी प्रणित शरद पवार गट असे फलटण तालुक्यामध्ये वेगवेगळे पक्ष आहेत. याचबरोबर वंचित बहुजन आघाडी आहे, त्याचबरोबर RPI आहे, त्याचबरोबर आम आदमी पक्ष आदी पक्षांचे कार्यकर्ते हे कार्यरत आहेत. आता हे सर्व असं असलं तरी आगामी 5 महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत. राज्याचा जर विचार केला तर संपूर्ण राज्यभरातील विश्लेषकांमधून आता विधानसभेच्या निवडणुका ह्या महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशा होतील असं वाटत नाही या विश्लेषकांना. यांच्या विश्लेषणातून असं वाटतंय की आता प्रत्येक पक्ष स्वबळावर लढवेल. मग तसं जर झालं तर फलटणमध्ये सर्वच राजकीय पक्ष आता कामाला लागलेले आहेत आणि विधानसभेसाठी तर फलटण तालुक्याचा विचार केला तर ढिगभर इच्छुक आहेत. विधानसभेच्या इच्छुकांनी आता जोरदारपणे मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. त्यामुळं विधानसभेला खूप रंगतदार स्थिती पाहायला मिळणार आहे. त्या अगोदर राज्यभरात महायुती आणि महाविकास आघाडी असं समीकरण राहणार का, हा सर्वात महत्त्वाचा घटक राहणार आहे. आणि फलटणचा जर विचार केला तर फलटणमध्ये गतनिवडणुकीमध्ये जे भारतीय जनता पक्ष विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस असा सरळ सामना झाला होता आणि इतर पक्ष यामध्ये उमेदवार होते, मात्र त्यांना फारसं मताधिक्य या ठिकाणी मिळालं नव्हतं. आता आगामी काळामध्ये फलटण तालुक्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीनंतर प्रत्येक पक्ष आपापलं ज्यावेळेस ताकद वाढवण्याचा प्रयत्न करेल त्यावेळेस भारतीय जनता पक्षाने खरं तर या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या पक्षात अनेकांचा प्रवेश करून घेतला आहे. यानंतर दुसरा महत्त्वाचा पक्ष राहणार आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित अजित पवार गट. या पक्षाचे आता जे महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजूराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांनाही आता पुन्हा एकदा आपल्या गटाला असेल, आपल्या पक्षाला असेल जोरदार ताकद द्यावं लागणार आहे. कार्यकर्त्यांना आता एकत्र बोलवून विचारमंथन करावं लागणार आहे. याचबरोबर राज्याच्या राजकारणामध्ये सध्याच्या घडीला महाविकास आघाडीच्या माध्यमातून ज्यांनी महाविकास आघाडीची निर्मिती केली असे शरद पवार यांची भूमिका अतिशय महत्त्वाची राहणार आहे. कारण महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याबद्दल मोठी सहानुभूती आहे, त्यांच्याकडे मोठ्या अपेक्षेनं पाहिलं जाते आणि अनेक विश्लेषकांकडून असं बोललं जाते की महाराष्ट्रात, देशात काही जरी झालं, पुन्हा मोदी आलं तरी महाराष्ट्रात मात्र महाविकास आघाडीची सत्ता येईल असं राजकीय विश्लेषकाकडून बोललं जातंय. त्यामुळं आगामी काळामध्ये शरद पवारांचा जो पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस, त्याचीही भूमिका फलटण तालुक्यामध्ये निर्णायक राहणार आहे. या खालोखाल राष्ट्रीय समाज पक्षाचीही फलटण तालुक्यामध्ये ताकद आहे. त्यांच्याही माध्यमातून त्यांची चळवळीला फलटणमधून मोठं पाठबळ मिळत असतं.
त्यांचे राष्ट्रीय समाज पक्षाचे जे संस्थापक आहेत आमदार महादेवराव जानकर हे आता परभणीमधून निवडणूक लढलेले आहेत, त्यामुळे त्यांच्याही भूमिकेला फलटणमध्ये महत्त्व राहणार आहे. त्याचबरोबर फलटण तालुक्यातील युवा नेतृत्व सह्याद्री भैया कदम यांचीही भूमिका आता आगामी काळामध्ये महत्त्वाची राहणार आहे. कारण सह्याद्री भैया कदम यांनी सध्याच्या घडीला तरी महाविकास आघाडीच्या बरोबर जाणं पसंत केलं होतं आणि महाविकास आघाडीचं काम त्यांनी ताकदीनिशी केलं. आता आगामी काळामध्ये सह्याद्री भैया कदम हे नेमकं कोणत्या पक्षाबरोबर म्हणजे त्यांची भूमिका काय राहते, अगोदर ते भारतीय जनता पक्षाचे होते, त्यानंतर आता लोकसभेत त्यांनी महाविकास आघाडीचं काम केलं आहे, त्यांची भूमिका महत्त्वाची राहणार आहे. त्याचबरोबर शिवसेना जे दोन्ही गट आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल, एकनाथ शिंदेचा गट असेल, पाठीमागच्या निवडणुकीमध्ये विधानसभेला त्यांचा या ठिकाणी उमेदवार होता, आता यावेळेस त्यांची भूमिका काय राहणार हेही महत्त्वाचं राहणार आहे. वंचित बहुजन आघाडीने गेल्या वेळेस विधानसभेची निवडणूक लढवली होती, त्यांचंही तालुक्यामध्ये बऱ्यापैकी ताकद आहे, त्यांची भूमिका आता काय राहते. एकंदरीतच लोकसभा 2024च्या निमित्ताने संपूर्ण फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांमध्ये चांगलंच पाठबळ मिळालं आहे. सर्वच पक्ष या ठिकाणी जागृतपणे या ठिकाणी कामाला लागलेले आहेत आणि आता पुन्हा 5 महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणुका लागत असताना त्याचबरोबर स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यामध्ये जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, अगदी 16 ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहेत, फलटण शहरातील नगर परिषदेची निवडणूक आहे. या सर्व निवडणुकीमध्ये या सर्व पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या भूमिका महत्त्वाच्या राहणार आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. त्यापूर्वी आपणा सर्वांना विनंती आहे, आमचे नमस्ते फलटणचे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचं व्हिडिओ खाली कमेंट्स करा, कारण आता देशभरातील लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव संपन्न झालेला आहे. सर्वच पक्षाचे कार्यकर्ते चार्ज झालेले आहेत आणि त्यामुळं आपल्याला काय वाटतंय ते कमेंट्समध्ये आपण सांगा. आपण पुन्हा आणखीन नवनवीन व्हिडिओ आपण विश्लेषणामध्ये आपण भेटूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.